Jay Bhim. मी विक्रम गायकवाड, Vanchit Bahujan Aaghadi, सोलापूर. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने मला विरोधी पक्षातील सर्व आमदारांना सांगायचं आहे की उद्यापासून जे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण खास करून हिंदी मराठी हा मुद्दा सोडून जो महाराष्ट्राच्या जो लो विधानसभेमध्ये मतदानाची जी तफावत झाली होती, जे निवडणूक आयोगाने त्यांचे कोणतेही नियम न पाळता भारतीय जनता पार्टीच्या बाजूने भारतीय जनता पार्टीच्या I T सेलप्रमाणे काम केले, त्याच्या विरोधात आपण आवाज उठवावा. त्यामध्ये Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने जी याचिका दाखल केली होती, त्या याचिकेमध्ये प्रामुख्याने Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने तीन प्रश्न विचारण्यात आलेले होते की सहा वाजल्याच्या नंतर म्हणजे पाच वाजेपर्यंत जो आकडा जाहीर केला आणि सहा वाजल्याच्या नंतर शहात्तर लाख वाढलेले मतदान, अचानकपणे वाढलेले मतदान, यामध्ये Vanchit Bahujan आघाडीची वतीने पहिली मागणी होती की जे शहात्तर लाख अचानक मतदान वाढले आहे ते शहात्तर लाख टोकन लोकांना दिले होते का, आणि जर ते दिले असतील तर ते, ते टोकन कुठे आहेत. आणि त्यामधला दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की प्रत्यक्षात झालेले मतदान आणि मत आणि मतमोजणी झालेले मतदान ह्या दोन्हीमध्ये तफावत आहे, आणि जर अशी तफावत दिसून आली तर निवडणुकीचा निकाल जाहीर करता येत नाही, असा नियम असतानाही निवडणूक आयोगाने निकाल जाहीर केला. आणि मुद्दा क्रमांक तीन असा होता की निवडणूक निवडणुकाने निवडणूक आयोगाने निवडणुकीत घातलेले नियम या नियमानुसार निवडणूक झालेली नाही. अशा अनेक समस्या या निवडणुकीमध्ये झाल्या. आता नुकताच समजतं समजतंय की मराठी भाषेसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहे आणि त्यांच्यासोबत शरद पवारही आहेत. तर मला या निमित्ताने त्या दोघांनाही सांगायचं आहे की तुम्ही हिंदी मराठी भाषेसाठी एकत्र न येता ई व्ही एम मशीनच्या विरोधात एकत्र आलं पाहिजे. जे अचानक शहात्तर लाख मतदान वाढले आहे त्याच्या विरोधात आपण एकत्र आलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जो न्यायालयामध्ये जे खटले चालवले जातात त्याच्या त्याच्यामध्ये प्रत्यक्षातरित्या प्रत्यक्षातरित्या भारतीय जनता पार्टी ही दबाव टाकत आहे आणि न्यायालयाचे निर्णय फिरवत आहे. स्वातंत्र्याच्या नंतर कधीही सुप्रीम कोर्टाचे जजेस असतील या लोकांनी पत्रकार परिषद घेऊन कधीही असे जाहीर केले नाही, परंतु भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून त्यांना सांगावं लागलं की राजकीय हस्तक्षेप न्यायालयात वाढत आहे. न्याय एखाद्या न्यायाधीशाच्या घरात आज करोडो रुपये सापडत आहेत. मध्येच घडलेली घटना, माणिकराव कोकाटे जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत त्यांना कोर्टाने दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयाचा दंड दंड ठोठावला होता. त्याच दिवशी त्यांना जामीन देण्यात आला आणि कोर्टाने त्यांचे निरीक्षण नोंदवले की जर त्यांना शिक्षा झाली आणि त्यांना दंड झाला तर त्यांची आमदारकी रद्द होईल आणि पुन्हा त्या ठिकाणी पोटनिवडणुका घ्यावा लागेल आणि जनतेचा पैसा खर्च होईल. असे हास्यास्पद निर्णय जर कोर्ट देत असेल तर न्यायपालिका स्वतंत्र आहे का हा प्रश्न निर्माण होतो.